लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत वर्धा जिल्ह्यातील पवनूर या गावातील एक लहानू भक्त आहेत, ज्यांनी एकोणवीसशे अठ्ठावन्न सालापासून एकाहत्तर सालापर्यंत श्री समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. तर ते आपल्याला काही लहानुजी महाराजांचे अनुभव सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
माझं नाव श्री किसन वल्लभ नानाजी कोंडलकर, मूळ गाव पवनूर, तहसील जिल्हा वर्धा.
मूळ गाव पवनूर. तर तुम्हाला आलेले श्री संत लहानुजी बाबांचे जे काही अनुभव, या या आधी सुद्धा आपण एक एपिसोड तुमचा घेतलेला आहे, तर अनुभव सांगा तुम्ही.
हा माझा अनुभव आम्हाला असं काही महाराजाचे चमत्कार होत राहायचे.
बरं.
आम्ही ज्यावेळेस तिथून पवनूरवरून दर्शनाला जायचं
हो.
त्यावेळेस महाराज प्रगट झाले. त्याच्या अगोदर महाराज टाकरखेड्यामध्ये म्हणजे रहिवासी नव्हते.
बरं.
ते गंगापूरच्या मंदिरातून तिकडे वरखेडवरून यायचे आणि समर्थ आडकुजी महाराजांनी त्यांना तिथे बसण्याची आज्ञा दिली
हं.
टाकरखेडला. त्यावेळेस ते महाराज एका झाडाखाली बसायचे आणि आम्ही महाराजाच्या दर्शनाला मी बचपनापासून जायचं.
हं.
तर जाता जाता ते काय यायची पित्तर लावण्या कशासाठी आला रे, हां, ते आपलं नाव न घेता लहान आहे मनाचा आणि आपल्या मनातले जे काही आपले भाव आहे ते महाराज प्रगट करायचे त्यांच्या मुखातून.
हं. हो. हो. हं. हं.
असा चमत्कार व्हायचा. ज्या ज्या वेळेस आम्ही दर्शनाला गेलो त्या त्यावेळेस त्याचा चमत्कार व्हायचा. एक वेळा आम्ही दर्शनाला गेलो
हं.
तर नदीच्या पलीकडे, वर्धा नदीच्या पलीकडे झाडाखाली हे राहायचे आणि वर्धा नदीच्या पलीकडे वासुदेव महाराज राहायचे.
हो.
तर वासुदेव महाराजापाशी त्यांना ते गांजा पिण्याची सवय होती.
बरं.
तर आम्ही तिथे काही थांबायचं नाही.
हं.
तर ज्या दिवशी आम्ही वासुदेव महाराजाचं दर्शन नाही घेतलं तर आम्हाला लहानुजी महाराजाचं दर्शन जरासं दुर्लभ व्हायला लागलं.
हो काय?
हो, मग आम्ही असं ठरवलं होतं का बा पहिले वासुदेव महाराजाचं दर्शन जर घेतलं, वर्धा नदीची आंघोळ करून वासुदेव महाराजाचं जर दर्शन घेतलं तर लहानुजी महाराजाचं दर्शन सुलभ व्हायचं.
हो. बरं.
आणि महाराज आपल्याकडे सरळपणानं बोलायचे,
हं, हं.
ते आपलं नाव घ्यायचे नाही, ते त्यांचंच नाव लहान नावाचंच ते उद्गार काढायचे.
हो. बरं.
असं त्यांचा ते चमत्कार होत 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 राहिले.
हं, हं.
आणि त्या चमत्कारामध्ये
हो.
आम्हाला इतकी अनुभूती झाली की बा महाराज जे बोलते ते होतातच.
हो. असं का?
महाराज जे बोलन, आपण जे करून आपल्या मनात इच्छा प्रकट करू ते महाराज आपल्याला बोलून दाखवायचे.
हो. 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 असं का?
आमच्या पवनूरमध्ये त्यानंतर मग एक सती होती, आमच्या माळी समाजात सुधा नावाची एक मुलगी होती.
हं. हं, हं.
ते बचपनापासून विधेयी होती
बरं.
आणि विधेयी होती त्याच्यामुळं ते कोण आहे, पागल आहे का काय आहे, तर ते पागल स्वरूपात नव्हती, बा काकाजी भाऊ दादा अशी बोलायची,
हं.
पण विधेयी होती.
हं.
ते कधी अंगावर वस्त्र आहे नाही आहे तिला काही त्याची कल्पना नव्हती. तर त्यावेळेस मग आम्ही असं ठरवलं का बा लहानुजी महाराजाच्या दर्शनाला घेऊन जा, म्हणजे हिची प परीक्षा होईल हे कोण आहे म्हणून.
हो.
म्हणून तिची आत्या आणि आम्ही चार दोन लोक जाऊन तिथे गेलो तिला घेऊन.
हं. बरं.
तर ते गाडीतही बसायची, एसटीत बसायची नाही, वर्धे आपली आर्वीपासून पायदळ जावं लागे त्यावेळेस.
हो.
आर्वीपासून काही वाहन नसल्यामुळे पायदळ जायचे. तर टाकरखेडच्या अलीकडे एक गाव आहे, त्याचं नानपूर का का काय नाव आहे त्या बरं, हां अलीकडे टाकर नानपूर,
हं. शिरपूर, शिरपूर. नानपूर, नानपूर.
तिथे गेलो तर ती सती तिथेच बसली आमच्यासोबत आलेली, पुढे धकेना.
हं, हं. बरं.
मग आम्ही काही लोक तिथे थांब थांब होऊन पुढे लहानुजीच्या दर्शनासाठी गेलो
हो.
आणि सांगितलं का बा आम्ही दर्शनाला आलो. तर त्यांनी सांगितलं तुम्ही हिला काय आणली, हे सती माय आहे, माय आहे, माय कशासाठी आली?
हं. अच्छा.
असा तो प्रसंग घडला आणि त्या उद्गार निघाले आणि मग ती गेली भाऊ दादा करत पुन्हा आम्ही तिथे गेलो, तिथूनच ती परत आली.
प्रसंग घडला म्हणजे उद्गार निघाले महाराजाचे. अच्छा. हो. असं का?
तर महाराजाचे असे आम्हाला अनेक चमत्कार साक्षात्कार झाले.
साक्षात्कार झाला. बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग आम्ही त्यावेळेस महाराजाच्या तिथे यायचे महाराज, बसायचे, असं काही बांधकाम वगैरे नव्हतं.
नव्हतं, असा तो काळ होता.
असा तो काळ होता.
तर महाराज तुम्ही जे काही हा प्रसंग सांगितले, एक दोन प्रसंग सांगितले, याआधी सुद्धा तुमची मुलाखत आपल्या चॅनलवर आलेली आहे.
हो हो
तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो. जय जय लाल महाराज जय.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.